इथे बघू शकता, हिरव्या वाटणातील मस्त अशी दुधी भोपळ्याची भाजी तयार केलेली आहे. ही दुधी भोपळ्याची भाजी कांदा लसूण न वापरता तयार केलेली आहे. तुम्हीही अशा पद्धतीने दुधी भोपळ्याची भाजी बनवू शकता. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण दुधी भोपळ्याची भाजी बनवणार आहे. तर आज मी एक मध्यम आकाराचा दुधी घेतलेला आहे. त्याची साल काढून अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे. आज जी दुधी भोपळ्याची भाजी बनवणार आहे ते आपण हिरव्या वाटणातली बनवणार आहे. या मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी चार मिरच्या कट करून टाकत आहे. इथे मी कोथिंबिरीच्या काड्या घेतलेल्या आहेत. या कोथिंबिरीच्या काड्यामध्ये खूप छान टेस्ट येते. इथे मी अर्धा इंच आलं कट करून घेतलेलं आहे. आता हे सर्व साहित्य आपण बारीक करून घेऊया. इथे आपलं हिरव्या मिरचीचं हिरवं वाटण तयार झालेलं आहे. आता आपण दुधी भोपळ्याची भाजी बनवायला घेऊया. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल टाकत आहे. तेल थोडंसं गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकायची आहे, पाव चमचा जिरे, थोडासा कढीपत्त्याची पानं. जिरं मोहरी चांगलं फुलेपर्यंत परतून घ्यायचं आहे. मोहरी चांगलं फुलेपर्यंत परतून घेतलेलं आहे. आता इथे मी जे हिरव्या मिरचीचं वाटण बनवलेलं होतं ते टाकायचं आहे. हे वाटण चांगलं परतून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिट कमी गॅसवरती परतून घ्यायचं आहे. हिरवी मिरची चांगली परतली म्हणजे त्याच्यातला तिखटपणा कमी होतो आणि भाजी जास्त तिखट होत नाही. इथे बघू शकता, मिरची ही चांगली परतलेली आहे. आता याच्यामध्ये पाव चमचा हळद टाकायची आहे, अर्धा चमचा धने पावडर, चिमूटभर हिंग. हिंग टाकलं की भाजी पचायला हलकी जाते. आता हेही थोडंसं एक ते दोन मिनिट चांगलं परतून घेऊया. सर्व साहित्य चांगले परतलेले आहेत. आता इथे आपण एक मध्यम आकाराचा दुधी स्वच्छ धुवून कट करून घेतलेला आहे, तो पूर्ण याच्यामध्ये टाकून घेते. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दुधीला सर्व मसाले चांगले व्यवस्थित लावून घ्यायचे.
इथे मी सर्व साहित्य मसाले दुधीला चांगले मिक्स करून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये ही भिजवून घेतलेली हरभऱ्याची डाळ टाकायची आहे. ही डाळ मी रात्रभर भिजवून घेतलेली आहे. अशी भिजवून डाळ घेतली म्हणजे लवकर शिजली जाते. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. पुन्हा एकदा सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ टाकलं की दुधीला चांगलं पाणी सुटलं जातं आणि त्या पाण्यामध्येच दुधी भोपळा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून कमी गॅसवरती दुधी भोपळा शिजवून घ्यायचा आहे. बरोबर पाच मिनिट झालेले आहेत. आता आपण याच्यावरचं झाकण काढूया. इथे बघू शकताय दुधी भोपळ्याला चांगलं पाणी सुटलेलं आहे. या पाण्यामध्ये दुधी भोपळा चांगला शिजला जातो. आता फक्त खाली लागू नये म्हणून एकदा हलवून मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता अगदी छान असा दिसत आहे. आणि आणखी दुधी भोपळा शिजेपर्यंत झाकून ठेवायचा आहे. तर आता अजून शिजेपर्यंत झाकून ठेवत आहे. आणखी तीन ते चार मिनिट झालेले आहेत. आता याच्यावरचं झाकण काढूया. छान असा दुधी दिसत आहे. आता दुधी शिजला आहे का तो चेक करूया. इथे मी उलताण्यावरती दुधी घेतलेला आहे आणि चमच्याने चेक करून पाहते. इथे बघू शकता अगदी छान असा दुधी शिजलेला आहे. आता याच्यामध्ये दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि एक चमचा ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे. अशा पद्धतीने सर्व साहित्य याच्यामध्ये टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय मस्त असा दुधी भोपळा तयार झालेला आहे. ओल्या नारळाचा चव टाकल्यामुळे याच्यामध्ये खूप छान टेस्ट येते आणि ओला नारळ हेल्दीही असतो. इथे बघू शकता हिरव्या वाटणातील दुधी भोपळ्याची Tasty भाजी तयार झालेली आहे. आता ही भाजी सर्व करून घेऊया. इथे बघू शकता मस्त अशी हिरव्या वाटणातली कांदा लसूण न वापरता बनवलेली दुधीची भाजी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने बनवली तर खूप Tasty लागते आणि हेल्दीही तयार होते. इथे बघू शकता कमी तेलकट आणि कमी साहित्यामध्ये दुधीची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी आपण चपाती भाकरी बरोबर खाऊ शकतो, रोटी बरोबर खाऊ शकतो, अगदी छान लागते. आता सगळ्यात शेवटी याच्यावरून ओल्या नारळाचा चव टाकायचा आहे.
इथे बघू शकता, Tasty आणि हेल्दी कमी साहित्यात कांदा लसूण न वापरता हिरव्या वाटणातील दुधी भोपळ्याची भाजी तयार झालेली. हिरव्या वाटणातील दुधीची भाजीची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.